दादा, आज आपण घंटानाद आंदोलन करताय, काय विषय होता?
आज आंबेडकरी समाजाच्या ज्या काय प्रलंबित मागण्या आहे त्या मागण्याच्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर घंटानाद आंदोलन केलेलं आहे. आमच्या ज्या काही प्रामुख्याने मागण्या आहे की ब- झोपडपट्टी धारकांना, झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड तात्काळ देण्यात यावे. चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद पूर्वीचे जे अतिक्रमण आहे ते वैतीदाराच्या कास्तकाराच्या नावे करण्यात यावे. चौदा जानेवारी दोन हजार अकरा पर्यंतचे निवासी आणि शेतीसाठीचे अतिक्रम अतिक्रमण अं, नियमित करण्यात यावे. बँकेचे कर्ज जे आहे ते एकतीस मार्च दोन हजार तेवीसचे जे काही विविध महामंडळाचे मागासवर्गीयाचे ते माफ करण्यात यावे. बँकेचे कर्ज प्रकरण बँकेकडे गेल्यानंतर तीन महिन्याच्या आत निकाली करण्यात यावे. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. शहरी झोपडपट्टी आणि शहरातील निवासी वसाहतीमध्ये ते काही दारू, देशी दारूचे दुकान आहे, वाईन शॉप आहे, बिअर बार आहे, हे कमर्शियल झोनमध्ये हलवण्यात यावे. या मागण्यासह आज आम्ही इथल्या जिल्हा प्रशासनाला अ, जागे करण्यासाठी घंटानाद आंदोलन केले आहे.
दादा, आजपर्यंत आपण विविध आंदोलनं केली आहेत, तरीही या गेंड्याच्या कातडी पांघरलेल्या सरकारला जाग येत नाही. सरकार सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी खेळत आहे का? काय वाटतं? स्पष्ट उत्तर.
हो हो जातीय दृष्टिकोनातून, जातीय द्वेष भावनेतून हे सरकार, शासन प्रशासन हे अ, अनुसूचित जातीच्या लोकांच्या भावनेशी शंभर टक्के खेळत आहे.
याचाच परिणाम लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे का? आणि येणाऱ्या विधानसभेत याचे पडसाद उमटणार का?
शंभर टक्के येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही शंभर टक्के आंबेडकरी जनता या शासनाला चितपट केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद दादा. आपलं नाव?
श्रावण गायकवाड, अध्यक्ष, आंबेडकरवादी संघर्ष.
घंटा क्यों है? हर बोलना पड़ेगा. घंटा लेके, हर घंटा लेके, हर बोलना पड़ेगा. हर जो बोल मेरे भैया, हर जोर से बोल. घंटा क्यों है? हर बोलना पड़ेगा. घंटा लेके, हर घंटा लेके, हर बोलना पड़ेगा. हर जो.